बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ब्लाउजची मापं कशी घ्यायची त्याच्याबद्दल सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करताना पूर्ण माहिती बघा, तेव्हाच तुम्हाला मापं कशी घ्यायची ते समजेल. आता हे ब्लाऊज आहे तीस छातीचं कटोरी ब्लाऊज आहे, तर ह्याचं माप कसं घ्यायचं, छातीचं माप कसं घ्यायचं ते बघा. ह्या मुंड्यात मुंड्यात इथे पकडायची हे मेजर टेप आणि इथे हे किती आलं साडेसात. साडेसात म्हणजे हे ब्लाऊज कितीचं आहे तीसचं, बरोबर. ह्या बाजूने पण साडेसात येतं, म्हणजे हे ब्लाऊज कितीचं आलं तीस छातीचं. आता इकडनं पण हे तीसचा निम्मे किती आला पंधरा. आता इथे पण हे बघा पंधरा येतं, म्हणजे हे ब्लाऊज तीस छातीचं झालं. हं? आता बाहीची बाहीचं माप कसं घ्यायचं, तर बाहीचं माप हे बघा, ही बाही कितीची आहे साडेचारची. आता त्याचा दंडघेर कसा बघायचा, तर बघा दंडघेर इथे पकडायचा आणि ही शिलाई पकडायची. ही शिलाई किती झाला पाचचा दंडघेर आहे, बरोबर. आता ब्लाऊजची पूर्ण उंची कशी बघायची, तर ही शोल्डरची जी शिलाई आहे ही बघा, ही शोल्डरची शिलाई आहे ना, इथून पकडायचं. हे बघा ब्लाऊजची शि उंची किती झाली तेरा इंच, बरोबर, तेरा इंच पूर्ण ब्लाऊज उंची आहे तेरा इंच. आता त्याच्यावरून गळ्याचं माप कसं काढायचं, मागचा गळा माप कसं काढायचं ते बघा. आता आपली पूर्ण उंची आली ती तेरा, मग तेरा इथे पकडायचं, तेरा इथे पकडायचं. बघा तेरा पकडल्यावर हा गळा कितीचा आला साडेनऊचा गळा आला आपला. बघा तेरा इथे पकडायचं, नंतर इकडनं जो भाग राहील पुढे तो आपला गळा होतो तयार. तर आता हा गळा किती झाला साडेनऊचा आपला गळा तयार झाला. असं गळ्याचं माप घ्या. परत पुढचा गळा कसा मोजायचा, तर पुढचा गळा हा बघा, हा आला साडेपाचचा, साडेपाच. आता ही नंतर ही पट्टी पण मोजून घ्यायची, गळ्याची पट्टी किती आली ती बघा, सात आले. हा गळा परफेक्ट बसतो. आता मुंडाखोळी, मुंडाखोळी कशी मोजायची, तर मुंडाखोळी इथे पकडायची, शोल्डरला पकडायचा, शोल्डरच्या इथे टेप ठेवायची आणि ही सहा आली, तीसला सहाची मुंडाखोळी.
ह्याला बोलतात मुंडाखोली. ही आली मुंडाखोली, इथून ही आली ती. तर मैत्रिणींनो, तीसच्या छा छातीला मुंडाखोली ही आपली ही मुंडाखोली ही सहाची यायला पाहिजे. बत्तीसच्या छा ब्लाऊजला मुंडाखोली ही साडेसहा यायला पाहिजे. चौतीसच्या ब्लाऊजला चौतीस छातीच्या ब्लाऊजला मुंडाखोली ही सात यायला पाहिजे आणि छत्तीसच्या ब्लाऊजला मुंडाखोली ही साडेसात यायला पाहिजे. म्हणजे अशी मोजायची ही मुंडाखोली. आता ही तीसच्या छातीला तीसला बघा किती आले, साडेसहा. अशी प्रत्येक ब्लाऊजची मोजली पाहिजे. म्हणजे जसं माप वाढतं पुढे तसं अर्धा इंच अर्धा इंच मुंडाखोली ही वाढत जाते. आता कमरेचं माप कसं घ्यायचं ते बघा. ही पट्टी सोडून आपण जिथे हुक लावतो ना, ही हुक लावतो ना, ही ती पट्टी सोडून हे बघा हे माप घ्यायचं. अशी ही पट्टी सोडायची. आता आपल्या कमरेचं माप किती आहे ते बघू. किती झालं, साडे चोवीस. ही पूर्ण पट्टी घ्यायची, जी हुक लावतो ना ती पूर्ण पट्टी घ्यायची. आपलं माप आलं साडे चोवीस. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर नवीन ब्ला असतील तुम्ही आणि ब्लाऊज शिवायला आलं तर न घाबरताना अशी मापं घ्या आणि ब्लाऊज शिवा, परफेक्ट ब्लाऊज येतील. मैत्रिणींनो, जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.